नमस्कार पालकांनो. नॉर्मली ज्यावेळी मुलांचे मार्क येतात आणि मुलांनी सगळ्या विषयामध्ये खूप छान मार्क घेतलेले असले, पण एका विषयात कमी मार्क घेतले की आपण मुलांना लगेच बोलून दाखवतो की ह्या विषयात का इतके कमी मार्क. पण त्यावेळी ज्यावेळी इतर विषयांमध्ये त्यांनी खूप चांगले मार्क घेतलेले असतात, त्यावेळी आपण त्यांना त्या मार्कांसाठी ॲप्रिशिएट न करता ज्या विषयामध्ये कमी मार्क आहे त्यासाठी आपण त्यांना पहिलं ओरडतो किंवा रागावतो. कधीकधी पालक, त्याने बघ तुझ्यापेक्षा खूप छान मार्क घेतले, तुला का कमी मार्क मिळाले? आपण सतत मुलांचं असं कंपॅरिझन का करतो? आपण मुलांना आहे तसं स्वीकारत का नाही? कारण मला असं वाटतं ना, जर का आपण सतत मुलांना इतरांशी कंपॅरिझन करत राहिलो आणि त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या इम्प्रूव्हमेंटसाठी आपण दुर्लक्ष केलं आणि ज्या विषयामध्ये कमी मार्क आहे सतत आपण त्या विषयावरून त्यांना बोलत राहिलो, तर कुठेतरी मग हळूहळू ही मुलं आपल्यापासून दुरावत जातात. त्यांना असं वाटतं मी कितीही केलं तरी आईवडिलांना मी आवडतच नाही किंवा ते मूल आईवडील मला स्वीकारत नाही म्हणून कुठेतरी मग ते स्वतःलाही स्वीकारत नाही. मुलासाठी त्याचे आईवडील आणि शिक्षक हे कुठेतरी एक मॉडेल हिरो असतात, आयडल असतात आणि त्यांचा एक एक शब्द त्यांच्या मनाला मग कुठेतरी लागून जातो. त्यावेळी अरे वा, तुझी प्रगती इतर विषयांमध्ये खूपच चांगली आहे, ह्या विषयामध्ये जरी कमी असले तरी पुढच्या वेळेला तू यामध्ये लक्ष देऊन खूप छान कर. आपण जर का मुलांना असं प्रोत्साहन दिलं तर ही मुलं आयुष्यात किती पुढे जातील, आनंदाने हुरळून जातील, त्यांच्यामध्ये एक चांगला आत्मविश्वास येईल, त्यांचं आणि पालकांचं बॉन्डिंग चांगलं होईल. मला असं वाटतं कुठेतरी हे मार्क आपल्या मुलांचं भविष्य नाही आहे, हे मुलांची डेस्टिनी नाही आहे. हे सगळं माहीत असूनसुद्धा आपण का शाळेतल्या मार्कांमुळे मुलांना सतत टॉर्चर करत असतो, वेडवाकडं बोलत असतो, त्यांना डिमोरलाइज करत असतो? आपल्या अशा वागण्यामुळे कुठेतरी मग ही मुलं फुलांसारखीच असतात ना, मग ती कोमेजून नाही का जात? मला असं वाटतं आपण मुलांना आहे तसं स्वीकारणं आणि त्यांना मोटिवेट करून त्यांना किती ग्रो करता येईल इथे पालकांनी खास करून खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मुलांना इतर मुलांशी कंपेअर न करणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. माझा हा विचार तुम्हाला कसा वाटतो ते नक्की मला सांगा. धन्यवाद.